हॅलो हाय फ्रेंड, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं माझ्या नवीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची. आता मी सांगितले, जर तो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला आपण बघू काय आहे ते. मी जसं की तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मी इथे काय आणलेलं आहे, तर तुम्ही ते नक्की व्हिडिओमध्ये पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला मी आता इथं बेड आवरत आहे आणि ते बेडवरचंच आहे. तर तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर कम कमेंट करून नक्की सांगा की तो तो म्हणजे मी आणलेली चॉईस तुम्हाला कशी वाटली आणि कशी माझी चॉईस तुम्हाला आवडली की नाही आवडली हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आज आहे आपल्या लाईव्ह म्हणजे नवीन चॅनलची फर्स्ट लाईव्ह. तर प्लीज सर्वांनी नवीन चॅ चॅनलला सपोर्ट पण करा. आणि तुम्ही तुम्ही बघू शकता आता मी ते बेड वगैरे जे काही होते कपडे ते सर्व याच्या दाबले गादी खाली. आणि ही मी आणलेली ऑनलाईन मागवलेली मिशोवरून बेडशीट. तर मी मागवलेली बेडशीट ही कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला सपोर्ट करायला विसरू नका.
कसा वाटतोय बेड?
कसा दिसतो शिरा कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे आहे तांदूळ, मी आता बनवणार आहे भात. तांदूळ मस्त आहे बरं काय, खूप छान भात लागतो. इकडे उकळत आहे पाणी. माग करते गेट,
थांबा.
गाडी लॉक करतो मी. ए माग सरक,
नाही
इकडं सरक, माग सरक तू.
दरवाजा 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 मला दाखव.
हां चला पुढे या,
हां, खाली काय खाली सांगा मला.
आला या. नाही नाही, या आधी या.
काहीच नाही, चला पुढे या.
या पुढं, या पुढं.
हा,
बंद करा डोळे.
बंदच आहे ना, मी उघडत नाही ना.
हा बाबा बाबा उघडा, बाबा उघडा.
पा काय सरप्राईज बघा.
सरप्राईज हे आली.
सध्या झालं की कधी आलं?
मग कसं आहे?
चांगलं आहे.
हॅलो, हाय, या आमचं जेवण करायला. पिलू, जेवण कर. हा.
बाय.